दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे आणि त्याच दिवशी चौथा श्रावण सोमवार सुद्धा असणार आहे. तर जन्माष्टमीचा उपवास जो असतो तर हा संपूर्ण अहोरात्र म्हणजे दिवस आणि रात्र असतो आणि सोमवारचा जो उपवास असतो तो मात्र सूर्यास्तानंतर सोडला जातो. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावणातील चौथा श्रावण सोमवार आणि या दिवशी आलेली आहे यावर्षीची गोकुळाष्टमी. बघता बघता श्रावण महिना संपत सुद्धा आलेला आहे आणि उद्याच्या सव्वीस तारखेला चौथा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे आणि त्याच दिवशी योगायोगाने श्रीकृष्ण जन्माष्टमी असणार आहे. तसेच अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा केलं जातं. त्याचबरोबर काही जण गोकुळाष्टमीचा सुद्धा उपवास करतात. त्यामुळे अनेक जणांना असा प्रश्न पडला आहे की हे दोन्ही उपवास एकाच दिवशी असल्यामुळे हे उपवास कशा पद्धतीने करावे, कधी हे उपवास सोडावे, काय खाऊन उपवास सोडावा आणि जर तुम्ही गोकुळाष्टमीचा उपवास करत नसाल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा आणि जरी दोन्ही उपवास तुम्ही करत असाल तर मग दोन्ही उपवास कशा पद्धतीने सोडावे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि याच दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आपण साजरा करतो आणि यावर्षी याच दिवशी श्रावणातील चौथा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते आणि ही अष्टमी तिथी सव्वीस तारखेला पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि ती सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे सव्वीस तारखेलाच आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. गोकुळाष्टमीचे व्रत हे अत्यंत प्रभावी मानले जाते, कारण या तिथीचे व्रत केल्याने मनुष्य अनेक जन्मातील पापांपासून मुक्त होतो. म्हणून श्रावण कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रयुक्त अष्टमीला व्रत करून भगवान श्रीकृष्णाची पूजा आणि व्रत करावे. यामुळे आनंद आणि मोक्ष प्रदान होतो. या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या देवघरातील जो छोटासा बाळकृष्ण आहे, ज्यालाच आपण रंगनाथ असे सुद्धा म्हणतो, तर त्याच मूर्तीच्या पूजेला या दिवशी जास्त महत्त्व असतं. त्यामुळे त्या मूर्तीचीच आपल्याला अगदी लहान मुलाप्रमाणे बाळकृष्णाचा उत्सव साजरा करायचा आहे. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा सोमवारी रात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची आहे आणि ती बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्हाला या शुभ मुहूर्तावर ही पूजा करायची आहे. तसेच या दिवशी श्रीकृष्णासाठी गोकुळाष्टमीचा उपवास केला जातो.
तसेच या दिवशी श्रावणी सोमवारचा पण उपवास आहे. तर जे लोक गोकुळाष्टमी आणि श्रावणी सोमवारचा पण उपवास करणार आहेत तर त्यांनी अगदी सकाळपासूनच व्रत करायचे आहे, म्हणजे उपवास करायचा आहे. श्रावणी सोमवारचा उपवास हा सायंकाळी सोडला जातो, पण गोकुळाष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी गोपाळकाला केल्यानंतर गोकुळाष्टमीचा उपवास सोडला जातो. किंवा मग जे लोक संध्याकाळी बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करणार आहेत त्यांनी बारा वाजल्यानंतर बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करून मग त्यांनी उपवास बारा नंतर सोडला तरीही चालू शकतं. पण शक्यतो बारा नंतर कोणीही जेवण करत नाही, त्यामुळे त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा फराळच करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गोपाळकाला केल्यानंतर उपवास सोडावा. संध्याकाळी जन्मोत्सव साजरा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो. तर आधी या दिवशी आपल्याला श्रीकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा आहे. म्हणजे या दिवशी आपण श्रीकृष्णाला गोपाळकाला करून त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि मग गोपाळकाल्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर त्यातलाच आपण थोडासा प्रसादरूपी खाऊन मग आपण उपवास सोडू शकतो. ज्यांचा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे त्यांनी सकाळी गोपाळकाला खाऊनच उपवास सोडायचा आहे आणि जे गोकुळाष्टमीचा उपवास करत नाहीत त्यांनी मागच्या तीन सोमवारप्रमाणेच अगदी तसाच उपवास करायचा आहे. सकाळी उपवास धरायचा आहे श्रावणी सोमवारचा आणि सायंकाळी शिवपूजन करून मग आपण सात्विक अन्न बनवून देवाला नैवेद्य दाखवून मग आपण हा उपवास सोडायचा आहे. गोकुळाष्टमी आणि श्रावणी सोमवार हे दोन्हीही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थांचा वापर आपल्या अन्नामध्ये करायचा नाही. शक्यतो तामसी म्हणजे या दिवशी अंडी, मांस, मटण असं कोणीही खात नाही, पण त्यातल्या त्यात कांदा, लसूण हे सुद्धा तामसी पदार्थच मानले जातात. त्यामुळे शक्यतो देवाला तरी नैवेद्य अर्पण करताना कांदा लसूणचा वापर करू नका. अनेक ठिकाणी कांदा लसूण विरहित नैवेद्य देवाला अर्पण केला जातो. श्रावण सोमवार आणि गोकुळ अष्टमी हे दोन्ही व्रत अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे या दिवशी आपण सात्विक अन्न बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. गोपाळकाल्याच्या दिवशी गोपाळकाला करून कृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपण उपवास सोडायचा आहे. सोमवारी ज्यांचा गोकुळाष्टमीचा उपवास नसेल त्यांनी दिवसभर सोमवारचा सोमवारचा उपवास करायचा आणि संध्याकाळी मग जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. तर या दिवशी ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल तर त्या स्त्रियांनी सुद्धा सोमवारचा उपवास करायचा आहे. पूजा मात्र करू नये किंवा गोकुळाष्टमीचा उपवास केला तरीही चालेल, उपवास तुम्ही जरूर करू शकता, मात्र पूजा करू शकत नाही. तर या दोन्ही उपवासाला तुम्ही दूध, फळे, सुकामेवा, राजगिरा लाडू, खजूर, ड्रायफ्रूट असे पदार्थ खाऊ शकता. तसेच फळांचे ज्यूस, नारळ पाणी, त्याचबरोबर साबुदाणा खिचडीसुद्धा काही ठिकाणी खाल्ली चालली जाते. तर त्या ज्याप्रमाणे तुम्ही उपवास करता तर त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास नक्कीच करू शकता. मात्र काही ठिकाणी श्रावणी सोमवारच्या उपवासाला अनेक जण तिखट मीठ खात नाहीत किंवा काही जण फक्त दूध आणि फळांवरच उपवास करतात. मग तुम्ही अगदी ज्या पद्धतीने हा श्रावण सोमवारचा उपवास करता नेहमीच्या सोमवारप्रमाणे तर त्या पद्धतीनेच उपवास करावा. तर अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारच्या किंवा महादेवाच्या कोणत्याच उपवासाला भगर खाल्ली जात नाही, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. जन्माष्टमीचा उपवास अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. तर व्रत पाळणाऱ्यांनी सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तसेच सर्व इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. त्याचबरोबर या दिवशी आपले आचरणसुद्धा चांगले असावे, सर्वांशी चांगले प्रेमाने वागावे, कोणाशीही वादविवाद करू नये, खोटे बोलू नये. जन्माष्टमीचे व्रत ठेवल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावण सोमवारी श्रीकृष्ण जयंती असून हा एक शुभयोग असल्याचे सांगितले आहे. श्री विष्णूंचा आठवा अवतार म्हणून श्रीकृष्णांकडे पाहिले जाते. तसेच श्रीकृष्णांना पूर्ण अवतारही मानले जाते. ही जन्माष्टमी साजरी करत असताना त्यांच्या लीला, शिकवण, धोरणे, मुसद्गिरी, नीतिमत्ता या सर्वांचे स्मरण केले जाते. श्रीकृष्णाचे नाव घेतले की गोकुळ, राधा, बाळकृष्णाच्या लीला आठवतात. तसेच श्रीकृष्णांचे चरित्र, महाभारत आणि भगवद्गीता याशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. तसेच जे संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतील आणि त्यांना संतान प्राप्ती होत नसेल तर त्यांनी सुद्धा गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची छान अशी पूजा करावी. त्यांचा जन्मोत्सव अगदी उत्साहात साजरा करावा, त्यामुळे त्यांना संतान प्राप्ती होऊ शकते. तर हे व्रत पाळल्याने सर्व कार्यात विजय प्राप्त होतो. ही उपासना करत असताना मन, शरीर आणि विचारसुद्धा शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. हा उपवास केल्यामुळे रोग, दुःख आणि गरिबी संपते. श्रीकृष्ण सुख आणि समृद्धी देतात. तर या दिवशी सकाळी लवकर पहाटे उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर आपली रोजची घरातील देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना तुम्ही शिवपूजन करायचे आहे. शिवलिंगावरती स्वच्छ दुधाचा अभिषेक करायचा आहे. शिवपूजन झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची देखील पूजा करायची आहे. पण संध्याकाळी बारा नंतर श्रीकृष्णाच्या पूजेचा शुभ मुहूर्त असतो, तर त्या काळामध्ये तुम्हाला विशेष अशी पूजा करायची आहे. बाळकृष्णाची पूजा झाल्यानंतर त्यांना आवडते नैवेद्य आपण अर्पण करायचे आहेत. त्यांना छप्पन भोग चढवले जातात. आपल्याकडे जे काही असेल ते त्यांना नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहे. झुल्यामध्ये बसवून त्यांना पाळणा म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बाळकृष्णाचा जन्मोत्सव अगदी उत्साहाने साजरा करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला केल्यानंतर मग उपवास सोडायचा आहे. तसेच शिवपूजन सुद्धा तुम्ही घरीच करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तर नक्कीच करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमी एकत्र आल्यामुळे या दिवशी उपवास कसा करावा याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका.
आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.